जय भीम सगळ्यांना. कालपासून राहुल गांधींचं एक खूप छान नाटक चाललेलं आहे आणि त्या नाटकावर खूप सारं कौतुक होते, त्यांच्या अभिनयाबद्दल टाळ्या वाजतात. कारण की राहुल गांधीजी बिहार येथे इलेक्शनच्या निमित्ताने आपलं जानवं लपवून महाबोधी विहारामध्ये गेले आणि तिथे जाऊनही त्यांनी महाबोधी विहाराच्या मुक्तीसंग्रामाबद्दल एकही शब्द काढलेला नाही. आंदोलनाविषयी काँग्रेसची काय भूमिका आहे या संदर्भातही स्पष्ट केलेलं नाही आणि स्वतःला सामाजिक न्यायाचे योद्धा म्हणून घेण्यामध्ये त्यांनी धन्यता मानलेली आहे. त्यांचे समर्थक, त्यांचे चाहते, त्यांचे मित्र त्यांना सामाजिक न्यायाचे योद्धा म्हणतायत. एकीकडे समाज न्याय हक्कासाठी तडफडत असताना स्वतःला उपाध्या लावून मिरवणारे राहुल गांधी महाबोधी विहाराच्या मुक्तीसंग्रामाबद्दल त्यांची भूमिका स्पष्ट करावी अशी मी त्यांना मागणी करते, इच्छा बाळगते त्यांच्याकडनं. पण ते असं करणार नाहीत मला माहिती आहे, कारण की त्यांनी शर्टाच्या आतमध्ये जानवं लपवलेलं आहे. आणि महाबोधी विहारामध्ये बामणं घुसवणारे सुद्धा ह्याच राहुल गांधींचं काँग्रेस आहे. त्याच्यामुळे ते तिथून बामणांनी निघावं असं राहुल गांधी कधीही विचार करणार नाहीत. काय करणार, वाईट आहे बट सच आहे. तर काँग्रेसच्या पेजवर भी पोस्ट टाकली, त्याच्यामध्ये असं लिहिले की राहुल गांधी गेले आणि त्यांनी पूजा अर्चना केली आणि मग प्रार्थना केली की देशात सुख शांती राहो. मी तर नशीब मानते यांनी तथागताला नवस बोलला नाही, नाहीतर अकरा नारळाचा तोरण बांधतो, देशात सुख शांती राहू द्या असा नवस बोलून आले नाही. हे तर आमचे नशीब आहो भाग्य. कुठे जाऊन काय बोलायचं किंवा कुठे जाऊन काय करायचं माहीत नाही, अवघड आहे यांचं. इलेक्शन तोंडासमोर बघून बिहारला जाऊन बौद्धगया जाणं आणि फोटो घेऊन फिरणं, गुरूंकडनं छान शिकतायत राहुल गांधी, मोदीच्या पावलावर पाऊल ठेवतायत, त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करते. आणि त्यांनी त्यांच्या पक्षाची महाबोधी विहाराच्या संदर्भातली भूमिका स्पष्ट करावी या व्हिडिओच्या माध्यमातून मागणी करते. जय भीम.